राजुरा विधानसभा मतदारसंघातील गडचांदूर येथे मतदारांना आमिष देण्यासाठी 60 लाखांची रक्कम एका घरात लपवून ठेवली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजुरा विधानसभा प्रमुख अरुण निमजे यांनी तक्रार केल्यानंतर फ्लाइंग सर्व्हेलन्स टीमने 19 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा गडचांदूर येथील एका संशयित घरावर धाड टाकत 60 लाख रुपयांची रक्कम व इतर प्रचार साहित्य जप्त केले. ज्या घरात रक्कम सापडली आहे हे घर भाजपच्या कार्यकर्त्याने भाड्याने घेतले होते अशी माहिती आहे. घरात भाजपचे प्रचार साहित्य सापडले आहे. जप्त केलेली रक्कम निवडणूक आयोगाच्या ताब्यात देण्यात आली आहे. पुढील कारवाई सुरू आहे.
गोष्ट अशी आहे की 20 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये BJPवाले एकदम शांत होते प्रचारातसुद्धा आणि इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये, परंतु त्यांचे असे न्यूज बाहेर येत होत्या की निवडणूक तर आम्हीच जिंकणार, कारण की कसं आम्ही येत नाही, कारण की आमचं सर्व शेवटच्या दिवसावर जोर राहील म्हणून. त्यामुळे आम्ही पहिलेच सतर्क होतो. गेल्या 2 दिवसापासून त्यांचं प्रत्येक गावागावात पैशाचं वाटप, लाडला भाऊ लाडकी बहीण अशा एका कार्डच्या आधारे त्यांचा हंगामा चालू होता पूर्ण मतदारसंघात. आज रात्री आम्ही फिरत असताना आम्हाला संशयास्पद एका इमारतीत हालचाली दिसल्या आणि तिथे आम्ही अटॅक केला. आम्ही अटॅक केल्यामुळे स्थानिक BJPचे नेते लोक आमच्याशी झगडले. त्यामुळे आमची शंका यात काही तथ्य आहे याची जाणीव झाली आम्हाला आणि आम्ही तिथं मग पोलीसला कंप्लेंट केली आणि त्या कंप्लेंटमुळे तिथून ते पथक आलं, भरारी पथक, आणि त्यांनी कारवाई सुरू केली. त्या कारवाईत पहिले आम्हाला फक्त एक 50-60 हजार रुपयेच मिळाले, परंतु नंतर ते लॉकर फोडायचं होतं, ते भरारी पथकवाले लॉकर फोडायला तयार नव्हते, चाबीची मागणी करत होते त्या घरमालकाला. घरमालक हा आपल्या घुगुसला थिपे नावाचा सद्गृहस्थ घुगुसच्या कोलमाइन्समध्ये असतो आणि देवरावजी भोंगळे यांच्या संपर्कातला माणूस असल्यामुळे त्यांनी आपलं घर भारतीय जनता पक्षाच्या या कारवाईकरता उघडं करून दिलं. त्या लॉकरमध्ये अडीच अडीच लाखाचे 24 बंडल, म्हणजे 2.5 लाख म्हणजे 500चे 5 बंडलचे एक बंडल होतं, असे 2.5 लाखाचे 24 बंडल त्यातून निघाले. असे 24 बंडल ते 60 लाख रुपये. आणि चिल्लरमध्ये मग पहिले 62-63 हजार ते मोजले नव्हते, पण एक 50ची गड्डी होती, 500ची, 50,000ची आणि बाकी चिल्लर नोटा होत्या. ते एक अंदाजे 60-62 हजार ते. आणि दुसरं एक लाकर नंतर फोडलं आम्ही, त्यावेळेस त्यातून 76 नोटा म्हणजे अलग अलग पॅकेटमध्ये, जसे आपण गिफ्ट देतो त्याप्रमाणे प्रत्येक पॅकेटमध्ये 4-4 हजार, 7,000 अशा टाईपचे अलग अलग पॅकेटमध्ये त्याच्यावर नावं लिहिले होते काही, ते 38,000 असं जवळपास 61 लाखाचा रक्कम तिथून हस्तगत करण्यात आली. आणि पूर्ण त्या इमारतीत सर्वीकडे भारतीय जनता पक्षाचे आणि देवराव भोंगळेचे प्रचार साहित्य, थैल्या, नॅपकिन, सर्व असं सर्व पूर्ण साहित्य त्या घरात होतं. बाकी तिथं कोणीच राहत नव्हते. हे घुग्घुसवरून आणलेले त्यांचे भाडेतरू वर्कर होते आणि तिथे ही कारवाई करण्यात आली.